पण जा कोणी देवी आईचा वचन मोडा त्याचा जा होताला हा ना सांगण्यासारखा हा ना बघण्यासारखा. हाकामारी कशी जन्मा केली लक्षात हा ना.
नमस्कार, माझं नाव चिराग कोदे. मी खेळो या नाटकाचा प्रोड्युसर आहे. परत माझ्यासोबत पराग काकडे. आम्ही दोघांनी मिळून हे नाटक उभारलं आहे. तर आमचं प्रोडक्शनचं नाव आहे पची प्रोडक्शन. तर बऱ्याच लोकांना प्रश्न पडतो की पचीचा अर्थ काय? तर पराग आणि चिराग असं आमचं दोघांनी मिळून हे निर्माण केलेलं एक नाव आहे पची प्रोडक्शन. तर सर्वात आधी आम्ही असाच विचार करत होतो की काहीतरी बिझनेस करायचा आहे, कुठल्या तरी आपल्याच कलाक्षेत्रातला कुठल्या तरी एका गोष्टीमध्ये इन्व्हेस्ट करूया आणि त्याला मोठं करूया. तर त्याच टाईमला समीरने आम्हाला अप्रोच केलं की त्याच्याकडे एक नाटक आहे. तेव्हा आम्ही ह्यात इन्व्हेस्ट करायचं ठरवलं आणि पची प्रोडक्शन थ्रू खेळो हे नाटक आता लोकांपर्यंत पोहोचत आहे. ॲक्च्युली समीर जो दिग्दर्शक आहे या नाटकाचा, तो ही स्क्रिप्ट घेऊन आलेला आमच्याकडे. आम्ही ही पहिल्यांदा एकांकिका फॉर्ममध्ये बघितलेली ऑलरेडी आणि आम्हाला दोघांनाही ती आवडलेली, कारण प्रेक्षकांपर्यंत पोहोचण्यासारखं हे नाटक होतं. म्हणजे मिडल क्लासपासून लोकांना कळेल, सामान्य माणसाला कळेल असं हे नाटक होतं. भाषा त्याची मालवणी होती, पण तरी पण लोकांना कळण्यासारखी होती. त्यामुळे आम्ही त्याला बोललो लगेच आपण हे सुरुवात करूया. मग आम्ही इन्व्हेस्टमेंट केली थोडी आणि मग हे सेटपासून म्युझिकपर्यंत सगळा ही जर्नी आमची होत होती. समीरची खूप साथ मिळाली, सचिनची खूप साथ झाली. परत स्नेहल तिला आम्ही कॉन्टॅक्ट केला हाकामारीच्या रोलसाठी. तो जो प्रवास सुरू झाला त्यापासून आत्तापर्यंत खूप चेंजेस होत गेले नाटकामध्ये आणि ते चांगल्यासाठीच झालं ॲक्च्युली. आणि आता जसे शोज होत चालले तसे लोकांचा प्रतिसाद मिळतोय, ती खूप चांगली गोष्ट आहे. आम्हाला सुद्धा खूप आनंद होतो हे पाहून. आणि अजून असेच हाऊसफुल शोज होऊ दे आमचे, बरेच लोकांना आवडू दे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे नाटक पोचू दे, हीच आमची अपेक्षा आहे.
माझं पण तेच आहे की आमचा जो प्रोसेस होता तो म्हणजे अनएक्सपेक्टेड होता. आम्ही जस्ट असंच आमची एकांकिका होती आमची कॉलेज, इंटर कॉलेज लेवलला, तर आम्ही त्याच्यामध्ये फक्त जस्ट बघायला गेलेलो रिहर्सल, ते पण असं शो आम्ही बघितला नाही अजून त्याचा एकांकिकेचा. सो त्याच्यामध्ये फक्त आम्ही GR बघितलेली त्यांची, तर त्याच्यामध्ये आमचं असं झालं की समीर आपण हे काहीतरी याचं आपण करू शकतो. तर त्याचं पण तेच म्हणणं होतं की अरे मला फक्त ट्रायआउट करायचं होतं हे की आपला हा विषय कसा वर्कआउट होतो आहे. तर हे वर्कआउट करता करता त्याच्यामध्ये आम्हाला काही गोष्टी सापडल्या जे आम्ही एक त्याचं प्रॉपर नाटक करू शकतो. सो त्याच्यामध्ये आम्हाला जे ज्या गोष्टी लागणार होत्या त्या त्या आम्ही मग नंतर शोधत गेलो. त्या प्रवासासाठी तो सज्ज झालो की हां आम्हाला हा लाईट्समॅन पाहिजे, हा म्युझिकसाठी पाहिजे. तर म्युझिकसाठी पण आम्ही संकल्प जोरे म्हणून आहे त्याच्याकडे गेलो. तो पण एक यंग मुलगाच आहे, म्हणजे त्याचं पण करिअर स्टार्टच झालं आहे जस्ट, पण त्यांनी पण एवढं उत्कृष्ट म्युझिक केलं आहे, साऊंड डिझायनिंग केलं आहे एवढं चांगलं की म्हणजे त्याच्यामुळे ते लाईव्हलीनेस आलं एक नाटकाला आमच्या. तर जसं चिरागने सांगितलं, बाकीचा प्रवास तसाच पुढे पुढे चालत राहिला आणि आम्ही आता 10व्या शोपर्यंत येऊन पोचलो आहोत. असेच आम्हाला पुढे पण खूप चांगले प्रयोग करायचे आहेत आणि प्रेक्षकांची साथ लाभली तर आम्ही खरंच खूप चांगल्या प्रकारे प्रयोग करू शकतो. नाटक म्हणजे आता म्हणायला गेलं तर एकांकिका एक आपल्याला ते अर्धा तास 40 मिनिट्सचा एक टाईम पिरियड असतो, तर त्याला घेऊन आम्हाला ते 2 तास कसं करायचं आहे. तर त्या जे नाटक होतं त्याच्यामध्ये फिलर्स कमी होते की काही काही गोष्टी होत्या तर आपल्याला हा पॉईंट लोकांपर्यंत नीट पोचवता येत नाही आहे, का नाही येते तर त्याच्यासाठी आपल्याकडे टाईम ड्युरेशन नाही आहे. तर ते टाईम ड्युरेशन मग आमच्याकडे ते एक सिनॉप्सिस तयार होता त्याचा की आम्हाला ह्याच्यामध्ये काय अजून इनबिल्ड करायचं आहे, आम्हाला ह्याच्यामध्ये काय काय गोष्टी इन्कल्केट करायच्या आहेत, ते केल्यानंतर आमचं नाटक कसं दिसेल, ह्याच्यासाठी मग आम्ही काही स्टडीज केला. समीर ते गावदडण काय असतं नेमकं, अजून त्याच्यामध्ये डीपली काय काय करू शकतात, काय काय होतं, त्याची प्रथा ती एक्झॅक्टली कशी फॉलो केली जाते, त्याचे ॲडव्हान्टेजेस काय आहेत, डिसॲडव्हान्टेजेस काय होतात, लोकांना त्याची श्रद्धा का आहे, कशासाठी आहे, हे सगळ्या स्टडीज त्यांनी केला, आम्हाला पण सांगितला. नंतर मग आम्ही त्याच्यावरती प्रॉपर स्क्रिप्टिंग करून, सचिन आणि समीरने स्क्रिप्टिंग करून प्रॉपरली आम्हाला दाखवली, आम्हाला ऐकवली. मग त्याच्यानंतर मग आम्ही जस्ट एक लुक कसा येईल, काय येईल, त्याच्यासाठी मग आम्ही एक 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 कॅरेक्टर निवडत गेलो. मग ते निवडताना मग आमचे सगळे कॅरेक्टर्स असे होते की आमचेच मित्र होते बेसिकली ते. आम्ही इंटर कॉलेजिएट लेवलला सगळ्यांना भेटलेलो आहोत. रोहन आहे, रोहित आहे, त्याच्यानंतर snehalshidam आहे, नेहा आहे, कोमल, त्याच्यानंतर दिव्या आहे, तर ह्या सगळे जे जण आहेत ते आम्हाला ओळखून होते की आम्ही इंटर कॉलेजिएट लेवलला भेटलो आहे वगैरे असं. मग त्याच्यानंतर त्यांचं कॅरेक्टरायझेशन काय असेल, त्याचं कसं होऊ शकतं, मग त्याच्यासाठी आम्ही काही मूवीज बघितल्या, त्याच्यावरती डिस्कशन केले की कॅरेक्टरायझेशन आपल्याला नेमकं काय करायचं आहे, की असा जर लुक दिला तर हा लोकांना अपील होईल का, तो होईल तर कसा होईल, ते म्हणजे त्याच्यामध्ये काय काय डिफरन्शिएट येऊ शकतात. मग ते काढण्यासाठी आम्ही प्रोमो शूट्स केले नाटकाचे, की त्याच्यामध्ये आम्हाला प्रोमो शूट्स करताना मग आम्हाला ते कॅरेक्टर सापडायला पण लागले. त्या एका दिवसामध्ये आम्हाला कॅरेक्टर्स पण चांगले सापडले. त्याच्यामध्ये नंतर मग अजून काही चेंजेस करून नंतर आम्ही ते रंगभूमीवरती त्यांना स्टेज दिलं.
मेकिंगबद्दल सांगायला गेलं तर सेट हा सगळ्यात महत्त्वाचा भाग होता, कारण नाटकामध्ये जंगल दाखवलं आहे, परत एक देऊळ दाखवलं आहे, घर दाखवलं आहे, गावातलं घर कसं असावं, सो त्याच्यातलं डिटेलिंग केतन दुधवडकर यांनी केलं. परत त्यानंतर जंगल दाखवताना ते झाड कसे असले पाहिजेत, परत त्या झाडांमध्ये काही डिटेलिंग असलं पाहिजे, ते झाड पण हॉरर दिसलं पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी करताना केतनची खूप मदत झाली आम्हाला. सम्या, आम्ही सगळ्यांनी त्याला सांगत गेलो की हे असं दिसलं पाहिजे, तसं दिसलं पाहिजे. त्या प्रकारे त्यांनी तसं तसं सेट बनवला. आणि जेव्हा फर्स्ट टाइम आमची GR झाली, GRच्या वेळी जेव्हा तो सेट दिसला आम्हाला, तेव्हा ते ॲक्च्युअलमध्ये असं वाटत होतं ऑडियन्समध्ये बसून की ॲक्च्युअलमध्ये आम्ही जंगलात बसलो आहे. तो एक पार्ट होता. नंतर त्यानंतर म्युझिकमध्ये संकल्प झोरेने आम्हाला मदत केली. संकल्प झोरेचं एक वैशिष्ट्य म्हणजे तो स्वतः इन्स्ट्रुमेंट्सपासून, सिंगर्सपासून सगळ्यांची हेल्प घेऊन एक प्रॉपर प्रोडक्ट निर्माण करतो. आणि त्यांनी ह्या म्युझिकमध्ये खूप रिसर्च केलं की गावचे इन्स्ट्रुमेंट्स कसे असतात, परत गावात वेगवेगळे इन्स्ट्रुमेंट कोणते यूज करू शकतो, त्या प्रकारे त्यांनी म्युझिक क्रिएट केलं. त्या म्युझिकला हॉरर फील देण्यासाठी त्यांनी त्या इन्स्ट्रुमेंट्सचा यूज केला आहे बऱ्यापैकी. सो म्युझिक तर अप्रतिम होतं. म्युझिकसाठी बऱ्याच प्रेक्षकांनी आणि सेटसाठी बऱ्याच प्रेक्षकांनी आम्हाला खूप विशेष दिले की तुम्ही खूप चांगला सेट आणि म्युझिक केलं आहे. त्यानंतर लाईट्समध्ये आकाश पांचाळीने डिझाईन केलेले लाईट्स आहेत. लाईट्स डिझाईन करताना पण प्रत्येक एन्व्हायरमेंट क्रिएट होणं, जंगलातलं एन्व्हायरमेंट क्रिएट होणं, रात्रीचं एन्व्हायरमेंट, परत देवळात कुठलं वेगळं एन्व्हायरमेंट असेल, हे सगळे एन्व्हायरमेंट क्रिएट करणं, ॲम्बियन्स क्रिएट करणं, ह्यामध्ये त्याची खूप हेल्प झाली. लाईट्ससुद्धा लोकांना खूप आवडत आहेत आणि ओव्हरऑल हे नाटक लोकांना आवडत आहे. ते बघून आम्हाला असं वाटलं की आम्ही हो की परफेक्ट ठिकाणी आम्ही पैसे लावलेत आणि हे अजून जास्तीत जास्त प्रयोग होतील याची आम्हाला सुद्धा गॅरंटी आहेच.
मेकअप दादा म्हणजे राजेश दादा जे आमचे मेकअप आर्टिस्ट आहेत, तर ते आम्हाला एकांकिका करतानापासूनच आम्हाला ओळखतात आणि आम्ही पण त्यांचं काम बघितलेलं आहे. तर त्यांना आम्ही काही गोष्टी सांगितल्या आणि ते पण त्याच भागातले असल्यामुळे त्यांना ते अपील झालं की हो, आपण हा एक असा लुक करू शकतो. तर जसं मी म्हणालो की आम्हाला जे कॅरेक्टर सापडलं ते आम्हाला प्रोमो शूटच्या टायमाला एक प्रॉपर कॅरेक्टर समजलं. तोपर्यंत आम्ही इमॅजिनरीमध्ये किंवा काही मूवीजमध्ये काय कसं दिसेल, मग त्यांचे नॉर्मल जर असेल तर कसं दिसत असेल ह्युमनली, तर ते सगळ्या गोष्टी आम्ही प्रॅक्टिकली बघून त्याच्यानंतर मग प्रोमो शूट्समध्ये आम्ही राजेश दादाला तसं सांगितलं की आम्हाला ह्या ह्या वयातली एक बाई दाखवायची आहे, तिला काही इजा झालेला आहे, काही गोष्टी घडलेल्या आहेत, ती जंगलामध्येच राहते. तर त्यांनी एक प्रॉपर एक गेटअप तिचा तयार केला आणि त्यांनी जे गेटअप तिचा क्रिएट केला तो बघूनच आम्ही असं होतो की म्हणजे हे करेक्ट नोटवरती त्यांना सापडलं जे आम्हाला सांगायचं होतं बेसिकली. तर त्यांनी एवढं उत्कृष्टपणे ते मेकअप केलेलं आहे, म्हणजे सगळ्यांचाच बेसिकली, मेन म्हणजे बुवा आहे आणि हाकामारी आहे, तर त्यांचे खूप उत्कृष्टपणे त्यांनी मेकअप केला आहे आणि त्यांच्यासाठी म्हणजे आम्ही लिटरली असे होतो की <clears throat> म्हणजे त्या दोन कॅरेक्टर्समुळे ते नाटक अजून उठून दिसतंय, कारण की ते एक आउटस्टँडिंग कॅरेक्टर दिसतंय की जे आम्हाला लोकांना ते त्याच्याबद्दल काही गोष्टी दिसून येतात की <clears throat> चांगल्या प्रकारे आपण करतोय ते. गाणंचं पण एक वेगळी मजा आहे की समीरनी काही गोष्टी ऐकलेल्या आणि मनीष पवार म्हणून आहे, तर त्यांनी तो गाणं बनवतो, तर तो ज्या धाटणीचं गाणं बनवतो तर समीरला ते काही गोष्टी ऐकून चांगल्या वाटायच्या, तर त्यांनी ते गाणं त्याच्याकडून काही गोष्टी घेतल्या, संकल्पला दाखवल्या की हे असं गाणं आपल्याला काहीतरी बनवायचं आहे. तर त्यांनी तो लहेजा त्या भागामध्ये लहेजा काय असतो, तिकडचे गाणी म्हणजे देवाचं गाणं, तर देवाचं गाणं अजून कसं बनेल किंवा ते हॉरर वाटलं पाहिजे पण लोकांच्या इमोशन्स पण दुखावले गेले नाही पाहिजे. तर त्याच्यामध्ये त्यांनी एक खूप चांगलं मिश्रण करून एक चांगलं खूप उत्कृष्टपणे ते गाणं बनवलं आहे. आणि त्यांनी ज्या दिवशी ते गाणं बनवलं त्या दिवशी आम्ही होतो की म्हणजे त्यांनी लिटरली काही दिवसांमध्ये ते बनवलेलं गाणं आहे, असंही नाही की त्याला आम्ही लिटरली एक एक दोन दोन महिने दिले आहेत त्याला. तर ते खूप छान प्रकारे केलं आणि त्याला लोकांची पण दाद खूप चांगल्या प्रकारे येते की ते त्या पोर्शनमध्ये जे गाणं आहे ते आम्हाला मिळू शकेल का सर, ते मग ते आमच्यापर्यंत असं आहे की ओके, म्हणजे ते पोचतं पण आहे चांगलं आणि लोकांमध्ये डिमांड पण आहे, पण आम्हाला ते नाटकामध्ये यूज करायचं आहे म्हणून ते आम्ही कोणाला देऊ शकत नाही, एवढंच फक्त.
सो पोस्टर्सबद्दल जी आमच्या नाटकाचे पोस्टर बनवते तिचं नाव कल्याणी मयेकर. सो तिने आमचा प्रयोग बघितला पहिल्यांदा, तेव्हा तिने मला अप्रोच केलं की ह्या नाटकाचा कॉन्सेप्ट जरा वेगळाच आहे आणि ती स्वतः ग्राफिक डिझायनर असल्यामुळे तिला असं वाटलं की काहीतरी ती करू शकते यामध्ये. सो तिने काही आयडियाज दिले, त्याप्रमाणे आम्ही बरेच पोस्टर्स बनवले. परत प्रोमोजसाठी प्रतीक सावंत आणि सिद्धेश मामलेकर या दोघांनी हेल्प केली. प्रोमोजची त्यांची आयडिया होती, त्यांनी आयडिया क्रिएट केली, स्क्रिप्ट क्रिएट केली, डिरेक्शन त्यांचं होतं. सो त्यांची सुद्धा खूप मदत झाली. आणि प्रोमो आणि पोस्टर्स ह्या दोन मेन गोष्टी असतात एका नाटकासाठी लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, सोशल मीडिया थ्रू असू दे किंवा न्यूजपेपर ॲड थ्रू असू दे. सो त्यामुळे हे दोन सुद्धा एक नाटकातले मोठे खांब आहेत. बऱ्याच वेळी बऱ्याच नाटकांपर्यंत ते पोहोचत नाही की प्रोमो डिरेक्टर कोण आहे किंवा ग्राफिक डिझायनर कोण आहे. फक्त लोकांना माहिती असतं सेट डिझायनर कोण आहे, म्युझिक डिरेक्टर कोण आहे. पण ह्या नाटकातून आम्हाला तरी ह्या दोघांचं नाव पुढे पोहोचवण्यासारखं वाटतं, कारण हे दोन मेन नाटकाचे खांब आहेत आणि ते कोण क्रिएट करतंय ते लोकांना कळणं गरजेचं आहे.
प्रेक्षकांना एवढंच विनंती आहे हात जोडून की तुम्ही भरभरून या, सगळे फॅमिलीला घेऊन या. फॅमिली नाटक आहे. तुम्ही हॉरर पिक्चर बघितले असतील, इमोशनल पिक्चर बघितले असतील, पण तुम्हाला ह्या नाटकामध्ये दोन्ही गोष्टी, इमोशन्स आणि हॉरर, हे दोन्ही गोष्टी तुम्हाला लाईव्ह बघता येतील ऑन स्टेज. आणि जर हा अनुभव मिस नाही करायचा आहे तर तुम्ही जर आम्हाला प्रतिसाद दिला तर आम्ही अजून चांगले प्रयोग पुढे करत राहू.
कोणावर?
इतकी वर्ष ह्या बुवानं सगळ्यांका सुरक्षित ठेवल्या ना, कळला? पुढे ठेवेत, त्यासाठी तुमच्या विश्वासाची गरज नाही.
माझा विश्वास सोडा. माका पण नाही माहित गो. हा, पण याआधी असं झाला होता, म्हणजे तेव्हा पण देवेन कौल नाही दिल्या, ते काहीतरी विपरीतच घडित होत. हा, पण बुवांच्या आबांनी येळीच सगळा सावरल्या.
मी फक्त देवी आईन सांगितलेल्या मार्गावर चालताय बस.
खायचो मार्ग, खायचो मार्ग ऐकलाच नाही तुम्ही? सांगताच तसा सगळा करतात नाही, मग तरी पण देवी कौल का नाही दिला ना? आणि अख्ख्या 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 गावात सांगत फिरतच ना तुम्ही, मी सुरक्षित ठेवतोय, मी सुरक्षित ठेवतोय.
हो, मीच ठेवताय, मीच ठेवताय. आई my Bhagwate, आपल्या गावच्या येशीला लागून असणाऱ्या यांच्या गावचो देवस्थान कायमचो बंद झालेलो आहे. सगळी झाली, सगळीकडे विचारणा करून झाली, खय काय उत्तर गावलेला नाही. तरी त्या गावचे सरपंच जगन्नाथ परब तुझ्या शरणी आलेले ह, त्यांका पोटा आणि काय ता मार्ग दाखव गे माय, मार्ग दाखव.
परब देवी आहे ना आपली एस वाढवला ना. तुमच्या गावात तिच्या शरणात घेतलेला तेव्हा गावदडणीचो खेळो आता तुमका खेळूचो लागा.
हा, अहो खेळते ना.
खेळा.